Amateur Kabaddi Federation of India व कबड्डी असोसिएशन विदर्भ संघ नागपूर यांच्या मान्यता असलेल्या अमरावती महानगर कबड्डी संघ असोसिएशनच्या अमरावतीच्या यजमानपदाखाली एकाहत्तरवी राज्यस्तरीय वरिष्ठ गट पुरुष व महिला आमदार चषक क्रीडा स्पर्धा चार ते सहा जुलै दरम्यान विभागीय क्रीडा संकुलन, मोर्शी रोड, अमरावती येथे आयोजित करण्यात आली आहे. बडनेराचे आमदार रवी राणा यांच्या समर्थनार्थ ही स्पर्धा होत आहे. स्पर्धेत विदर्भातील सर्व प्रमुख महिला व पुरुषांचे संघ सहभागी होणार आहे. या स्पर्धेतून राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेकरिता विदर्भाचा संघ सुद्धा निवडला जाणार आहे. या विदर्भ स्तरीय स्पर्धेत आकर्षक पुरस्कार देण्यात येणार आहे. स्पर्धानिमित्त संपूर्ण राज्यभरातून सुमारे सहाशेहून अधिक खेळाडू, पंच, प्रशिक्षक, मार्गदर्शक हे अमरावतीत येत आहे. स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी पाच जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या आश्वासन समिती अध्यक्ष रवी राणा यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी विशेष अतिथी म्हणून खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार सर्वश्री प्रताप अडसड, राजेश वानखडे आणि प्रवीण तायडे तसेच अखिल भारतीय कबड्डी फेडरेशन ऑफ इंडियाचे सचिव ए उसी रेड्डी उपस्थित राहणार आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार व विदर्भ कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामदास तडस, विदर्भ संघाचे सचिव प्रदीप सिंग ठाकूर, अमरावती विभागाचे क्रीडा उपसंचालक शेख पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, भाजप शिक्षक आघाडीचे प्रदेश सहसंयोजक शेखर भोयर व माजी नगरसेवक वसंत सावरकर यांच्या यांची उपस्थिती राहणार आहे. स्पर्धेचे बक्षीस वितरण सहा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी पालकमंत्री प्रवीण पोटे, माजी खासदार नवनीत राणा, आमदार उमेश यावलकर, कबड्डी फेडरेशन ऑफ इंडियाचे सचिव ए उसी रेड्डी, माजी खासदार रामदास तडस, प्रदीप सिंग ठाकूर, माजी महापौर विलास इंगोले, भाजप जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख, भाजप शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, कबड्डी असोसिएशनचे विदर्भ संघ नागपूरचे रेफरी बोर्डचे अध्यक्ष सतीश इकार यांची प्रामुख्याने उपस्थिती राहणार आहे. या स्पर्धेसाठी येणाऱ्या खेळाडू, पंच, प्रशिक्षक, महिला, पुरुष यांची निवास व भोजन व्यवस्था आयोजन समितीतर्फे करण्यात आली आहे.
A. Usireddy, General Secretary, Amateur Kabaddi Federation of India, Working President, World Kabaddi Federation of Federation, Telangana State Kabaddi Association General Secretary, today invited by the Vidarbha State Kabaddi Association conducting the inter-district, uh, state inter-district tournament for selection, selecting the boys and girls participating in the Senior National Kabaddi Championship will be conducted by the Amateur Kabaddi Federation of India at Chandigarh, twenty-four, twenty-five, twenty-six and twenty-seven. All the districts teams are participated in this tournament, and uh, it is a successful tournament held by the General Secretary is the my colleague Amateur Kabaddi Federation office bearer Pradeep Singh Thakur and all the members of the office, new office bearers of the Vidarbha State Kabaddi Association.
We are congratulate to all of them for conducting the inter-district tournament.
आयोजनासाठी विविध समितीचे गठन करण्यात आलेले आहे.
एकाहत्तरवी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा, ज्याचं नॅशनल हरियाणा येथे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला होत आहे जुलै महिन्यात, त्यासाठी विदर्भस्तरीय चाचणी स्पर्धा आज अमरावती महानगरपालिके म महानगरमध्ये आपण इथे घेत आहोत. यामध्ये पंधरा पुरुष व पंधरा महिला या संघांनी भाग घेतलेला आहे आणि सर्व जिल्हे विदर्भातून पंधराही जिल्हे या इथे सहभागी झालेले आहे. इथल्या तीन दिवसाच्या चार, पाच, सहा या तीन दिवसाच्या सिलेक्शन ट्रायलमध्ये जो विदर्भाचा संघ तयार होईल तो चंदीगडमध्ये खेळायला जाईल आणि तिथून चंदीगडमध्ये ज्या नॅशनलमध्ये ज्या टीमांचा सहभाग होईल त्यामधूनच आपण एक भारतीय संघाचं टीम तिथं तयार होईल.